अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष चरणसिंग टाक यांच्या नेतृत्वाखाली संघटनेचे अधिवेशन नागपूर येथे पार पडले. या अधिवेशनात सोलापूर येथील वाल्मिकी समाजाचे खंबीर नेतृत्व बाली मंडेपू यांची महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी निवड करण्यात आली. बाली मंडेपू हे नांदेड येथे आले असता त्यांच्या निवडीबद्दल नांदेड येथील सुरेश दादा गायकवाड मित्रमंडळाच्या वतीने शासकीय विश्रामगृहात ज्येष्ठ आंबेडकरी नेते सुरेशदादा गायकवाड यांच्या हस्ते त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. याप्रसंगी ज्येष्ठ आंबेडकरी नेते PS Gawale, प्राध्यापक देवीदास मनोहरे, नंदकुमार बनसोडे, जनार्दन कवळे आदींनी बाली मंडेपू यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
देश पातळीवर 1964 साली सफाई कामगार संघटनेची स्थापना झाली. या सफाई कामगार संघटनेमध्ये मोठ्या प्रमाणावर देशातील वाल्मिकी समाज हा सहभागी होऊन या देशाची सेवा बजावत असतो. यावर्षी या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय चरणसिंग टाक यांच्या नेतृत्वाखाली ऑल इंडियाचं अधिवेशन नागपूर येथे संपन्न झालं आणि त्यांच्याच प्रेरणेने 1964 पासून ते आजपर्यंत वाल्मिकी समाजातील मादगी समाजाला महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली नव्हती. ती संधी माझे मित्र आणि आंबेडकरी चळवळीतील माझे सहकारी बाली मंडेपू यांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून आज सफाई कामगार संघटनेची महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी बाली मंडेपू यांना मिळालेली आहे. आणि ही बाली मंडेपू हे ऑल इंडियाचे जे अध्यक्ष आहेत चरणसिंग टाक त्यांच्या नेतृत्वाखाली या समाजाची उत्तमपणे सेवा करतील आणि या समाजाला प्रगतीच्या वाटेवरती नेतील, या समाजाला प्रगतिशील बनवतील. अंधश्रद्धा आणि जुनाट रूढी परंपरा यापासून या समाजाला प्रगतीच्या दिशेनं नेतील अशी मला त्यांच्याकडून अपेक्षा आहे. बाली मंडेपू यांच्या भावी कारकिर्दीला आम्ही नांदेडच्या आंबेडकरवादी चळवळीच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
मी आज प्रथमतः पूर्ण नांदेड जिल्ह्यातील व आंबेडकर चळवळीचे भाष्यकार, आमचे नेते, महाराष्ट्राचे नेते सुरेशदादा गायकवाड मित्रपरिवार वतीने आज माझा कौटुंबिक जो सन्मान केला त्याबद्दल मी पूर्ण नांदेडकरांचा आणि दादांचा मी धन्यवाद व्यक्त करतो. अंतःकरणाने मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. आज काल अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस संघटनेची राष्ट्रीय जो कार्यकारिणी निवड झाली त्यामध्ये आमचे चरणसिंग टाक साहेब यांचा तिसऱ्यांदा त्यांनी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्यांना निवड झाली, त्याबद्दल त्यांचं पण अभिनंदन. आणि संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरामध्ये एक अशी सफाई कामगारांची संघटना आहे, जो शिखर संघटना आहे, त्या संघटनेचे नेतृत्व करताना आणि मला फुले शाहू आंबेडकरांचा विचारधारावरती काम करण्याची संधी माननीय टाक साहेबांनी आणि जो इलेक्शन अधिकारी आहेत जयसिंग कचवा आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी, संपूर्ण जिल्ह्यातील जे कर्मचारी आहेत त्यांनी एकमताने माझी निवड करून त्यांनी मला काम करण्याची अधिक व्यापक प्रमाणे स्वरूपात काम करण्याची संधी दिली. 1964पासून आज तक आहेत जो वाल्मिकी समाजाचाच अध्यक्ष होत होता, पण साहेबांनी हा एक छोटासा मादगी समाज म्हणून जो आंध्रा आणि कर्नाटकमध्ये येऊन इथं वास्तव्य झाले आहे त्या समाजाला महाराष्ट्राची जनते आणि महाराष्ट्राची सफाई कामगारांची सेवा करण्याची संधी त्यांनी दिली. मी त्याबद्दल राष्ट्रीय अध्यक्ष आणि पूर्ण महाराष्ट्रांच्या सफाई कामगारांच्या आणि पदाधिकाऱ्यांचा मी त्यांचा कृतज्ञता व्यक्त करतो. एवढंच बोलून मला दोन शब्द.
पहिल्यांदा तर मी आमचे स्नेही आंबेडकरी चळवळीतील सहकारी बाली यांचं मी आपल्या सर्व नांदेडकरवासी यांच्या वतीनं अंतःकरणपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. सफाई कामगार चळवळीमध्ये काम करत असताना खरं तर ह्या संघटनेमध्ये काम करणारे लोक दुसऱ्यांच्या घराची, रस्त्याची, शौचाची आणि जिथे घाण आहे त्याची साफसफाई करण्याचं काम करत असतात. पण या अशा लोकांच्या संघटनेचा प्रमुख म्हणून बाली मंडपू यांच्याकडून अपेक्षा आहे की या समाजामध्ये जी लोकांच्या डोक्यामध्ये जी काही मळमळ आहे, जे काही मळब आहे, जी काही अस्वच्छता आहे, जी घाण साचलेली आहे, ती घाण दूर करण्याचं काम यांच्या माध्यमातून यापुढे झालं पाहिजे. कारण यांच्यावरती शाहू फुले आंबेडकरी चळवळीचे फार मोठे संस्कार आहे. बाली हे भारिप बहुजन महासंघापासून आंबेडकरी चळवळीमध्ये एकनिष्ठतेने काम करणारे कार्यकर्ते आहेत. आज या समाजाच्या संघटनेची पूर्णतः जबाबदारी महाराष्ट्राची त्यांच्यावरती पडलेली आहे. ही खूप मोठी जबाबदारी आहे. त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाने त्यांच्या समाजाला, त्यांच्या समाजाचा आर्थिक, सामाजिक, नैतिक स्तर उंचावण्याचं काम करावं. चरणसिंग टाक साहेब यांचंसुद्धा खूप खूप मोठं काम आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही चळवळ निश्चितपणे वृद्धिंगत होईल, मोठी होईल.